नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 26 जुलै भागामध्ये कदम विचार करत असतात. तेवढ्यात बापू येतात आणि म्हणतात, विनायकराव काय झालं, एवढा काय विचार करताय? कदम म्हणतात, बापू आज जे अर्जाने केलं ना ते मला अजिबात आवडलं नाही. अहो त्याने सगळ्यांसमोर आर्याला भरवलं, कसं दिसतंय ते, आणि बिचाऱ्या आप्पीला काय वाटलं असेल? बापू म्हणतात, काय करणार आपण आता, हे अर्जुनला कळायला पाहिजे ना, ते लेकरासमोर कसं वागायचं. कदम म्हणतात, एक तर आम्ही सगळेजणं इथे येऊन राहिलो आणि त्यात ती आर्या. ते काही नाही बापू, मी आर्याला सांगणार, तुला जर आर्यासोबत राहायचं असेल तर तिकडच्या घरी जायचं आणि राहायचं. आणि त्यात घरामध्ये किती लोकं झालीत, एखादा त्रास सहन करत असलं म्हणून एवढा त्रास द्यायचा का? बापू म्हणतात, विनायकराव आपल्याला माणसंच लागतात, तुम्हाला माहीत नाही वय? कदम म्हणतात, बापू तुम्ही लय मोठ्या मनाचे आणि आप्पी अगदी तुमच्यावर गेली. आता दोघांचं बरंच काही बोलणं होतं. बापू म्हणतात, मागच्या दाराला नारळाच्या फांद्या पडल्यात, चला त्याचं काय करायचं बघूया. अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये विचार करत असतो. चिंचुके येतो आणि गुन्हेगारीबद्दल बोलत असतो. अर्जुन म्हणतो, काय करणार आता, गुन्हे तर घडतच राहणार. अर्जुनला आठवतं, रुपाली म्हणते, जा अपर्णा आणि आर्यासाठी नाश्ता घेऊन ये, भाऊजी तिला हाताने भरवा ना. चिंचुके म्हणतो, काय झालं साहेब? अर्जुन म्हणतो, चिंचुके जास्त काही नाही, काल आर्याची तब्येत बिघडली आणि तिला मला घरी घेऊन जावं लागलं. चिंचुके म्हणतो, साहेब मग त्यात काय, भारीच झालं ना. तो म्हणतो, चिंचुके मला आप्पीची काळजी वाटते. चिंचुके म्हणतो, ओ साहेब तुम्ही आता आर्या मॅडमची काळजी केली पाहिजे. अर्जुन म्हणतो, ते आहे चिंचुके, पण आर्या आणि रुपाली वहिनी आप्पीसमोर वेगळंच वागतायत. चिंचुके म्हणतो, म्हणजे काय? तो म्हणतो, अहो रुपाली वहिनीला वाटतं मी आर्याची काळजी घ्यायला पाहिजे, पण आप्पी आणि अमोलसमोर. तो म्हणतो, साहेब बरोबर आहे ना, तुम्ही आर्या मॅडमचीच काळजी घ्यायला पाहिजे आणि रुपाली वहिनीचं बरोबरच आहे ना, त्यात काय चुकीचं आहे? अर्जुन म्हणतो, हो चिंचुके, पण आप्पीसमोर हे सगळं करणं जाणून बुजून केल्यासारखं नाही वाटत का? तिला नाही वाईट वाटणार का? यांचं असं वागणं बघून मला असं वाटतं मी आर्याला घरी आणून मोठी चूक केली. गायतोंडे म्हणतात, मॅडम तुम्ही विरोध नाही केला का? आप्पी म्हणते, गायतोंडे तिची तब्येत बरी नाही आहे, मी अर्जुनला काय बोलणार? गायतोंडे म्हणतात, हो पण डायरेक्ट तुमच्या घरी आणणं हे जरा जास्त नाही होत का? आप्पी म्हणते, याचा विचार स्वतः अर्जुनने केला पाहिजे ना. आर्याला असं घरी आणून अमोलला काय वाटेल? अर्जुनबद्दल त्याच्या मनात काय मत तयार होईल? गायतोंडे म्हणतात, मला असं वाटतं सरांनी नक्कीच अमोलचा विचार केला असणार, पण ह्यावेळेस त्यांचा नाईलाज झाला असेल. इकडे चिंचुके म्हणतो, काय नाही साहेब, त्यात काय एवढं, अपर्णा मॅडमनेच आर्या मॅडमला राहण्याची परमिशन दिली, राहू दे की. अर्जुन म्हणतो, तसं नाही चिंचुके, आप्पी लय मोठ्या मानाची आहे, पण मी आप्पी आणि अमोलला गृहीत नाही धरलं पाहिजे, मला त्यांच्याशी बोललं पाहिजे, मी आजच आप्पीशी बोलतो.
अमोल म्हणतो, अरे मावशी, जोपर्यंत तू नीट होत नाही ना तोपर्यंत मी इथेच चित्र काढत बसणार. आता आर्या रुपालीला खुणवते. रुपाली म्हणते, अगं त्याला असं कसं बाहेर पाठवणार? आर्या म्हणते, जाऊ बाई, लवकरात लवकर त्याला बाहेर पाठवा. आता रुपाली लाडात येऊन म्हणते, अमोल बाळा, झालं का रे तुझं चित्र काढून? अमोल बघतो आणि म्हणतो, काकी असं कसं होणार, अजून मला खूप वेळ लागणार, तुला कंटाळा आला असला तर जाऊन झोप. आता रुपाली खूप समजावते. अमोल म्हणतो, अरे मावशी तू पण झोप. ती म्हणते, बाळा मला झोप आली की मी झोपेल. तो म्हणतो, सांगतो ना झोप म्हणून. काकी तू एक काम कर, तू जा, मी आहे इथे आर्या मावशीची काळजी घ्यायला. रुपाली म्हणते, नाही मी थांबते ना. आता अमोल उठतो आणि म्हणतो, जा म्हणतो ना, जा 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 जा. तो तिला ढकलत म्हणतो, तुला पण मोमोसारखं सांगावं लागतं का? जा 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 म्हणतो ना. रुपाली म्हणते, जाते. आर्या घाबरते. तो म्हणतो, अरे मावशी तू झोप. आर्या ऐकत नाही. आता तो जातो, तिला पकडून झोपायला सांगतो. तो तिच्या अंगावर टाकतो आणि तोंड पण झाकतो आणि म्हणतो, माझ्या माला त्रास देताय का? अरे मावशी तुझी काळजी ना आता हा सिम्बाच घेणार. मोना तिच्या रूममध्ये असते आणि म्हणते, 1 2 आणि 3 डान्स करायला लागते. तेवढ्यात रुपाली येते आणि मोनाकडून तिच्या मुस्काटात बसते. आता रुपाली मोठ्याने ओरडते, मोना. मोना म्हणते, सॉरी सॉरी रुपाली ताई. पण रुपाली काही ऐकत नाही आणि मोनाच्या एक कानाखाली देते. मोना म्हणते, काय हो रुपाली ताई, चुकून लागलं ना, पण तुम्ही काय आला इथे? रुपाली म्हणते, तुझा डान्स बघायला. अगं त्या अमोलने मला खोली बाहेर काढलं. आता मोना हसायला लागते आणि म्हणते, छोटे सरकार आहेच खूप करामती. रुपाली म्हणते, हो का, मग विसर, आर्या आणि भाऊजी एकत्र येतील. मोना म्हणते, रुपाली ताई ह्या मोनाची कमाल बघा. ती जाते आणि म्हणते, छोटे सरकार माझ्याकडून ना वंशाचे खूप महत्त्वाचे कागदपत्र जळाले, बघा ना तुम्ही. अमोल म्हणतो, काय मोमा तू पण ना. तो निघून जातो आणि रुपाली आत येते आणि म्हणते, आर्या आता काय करायचं, बोल ना पटकन. आर्या म्हणते, माझं सगळं ठरलं, आज अर्जुन आला ना इकडे झोपायला आला पाहिजे. रुपाली हसून म्हणते, मस्त आयडिया आहे. आर्या म्हणते, मी आणि अर्जुन इकडे झोपले ना अपर्णाला बरोबर कळेल की अर्जुनला त्याच्या आयुष्यात कोण हवं आहे. रुपाली म्हणते, खरं आहे, तिला कळून चुकेल की अर्जुन भाऊजी आता तुझे आहेत, फक्त तुझे. मोना म्हणते, छोटे सरकार चला पटकन, अहो मला खूप टेन्शन आलं. पण अमोल थांबतो आणि रागाने मोनाकडे बघायला लागतो, कारण जाताना त्याला आप्पीची फाईल दिसते. आता मोना डोक्यालाच हात लावते. अमोल म्हणतो, मोमो ह्या फाईल कुणाच्या आहे? ती म्हणते, अहो त्यामधीलच एक कागद माझ्याकडून जळाला. तो म्हणतो, बघू.
तो बघतो म्हणतो, मोमा, यामध्ये तर माची एक पण फाईल नाही. आता मोना बरेच काही बहाणे देते. अमोल म्हणतो, मोमो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बाहेर पाऊस येतो आणि तू बाहेर कागद कसा जाळला? मोना म्हणते, अहो ते मी. अमोल म्हणतो, तू जाणून बुजून मला आर्या मावशी आणि रुपाली काकीपासून लांब आणलं ना? मला कळलंय मोमा, तुला पण माझे मा आणि बाबा एकत्र नको आहे आणि म्हणूनच तू काकीला सपोर्ट करतीये. मोना म्हणते, छोटे सरकार, तू माझे भाचे आहे ना, मी असं का करेल? अमोल म्हणतो, चेष्टा करते, माझ्या माने कायम तुम्हाला मदत केली आणि तू आर्या मावशी आणि रुपाली काकी तिला त्रास देताय. ती म्हणते, अहो पण. तो म्हणतो, मोमा, मला माहिती आहे सगळं. तो निघून जातो. मोना डोक्यालाच हात लावते. रुपाली म्हणते, आर्या, अमोल असताना भाऊजी एक काम कर, तू आज गोळ्याच घेऊ नको. ती म्हणते, जाऊ बाई. रुपाली म्हणते, अगं मला कळतंय तुझी तब्येत बिघडेल, पण अगं आपल्याकडं दुसरा पर्यायच नाही आहे ना. आर्या म्हणते, ठीक आहे जाऊ बाई, नाही घेत मी गोळ्या. तेवढ्यात अमोल येतो. दोघी घाबरून बघायला लागतात. रुपाली म्हणते, तू चित्र काढा. तो म्हणतो, असं कसं आर्या मावशी, गोळ्या घेतल्या का? चल गोळ्या घे. दोघी त्याला समजावतात, पण अमोल म्हणतो, काकी उठ, आणि आर्याला गोळ्या देतो. आता दोघी मान हलवतात. अमोल हसत म्हणतो, जा काकी, आता तुझं काम कर, मी आहे इथे. सगळे हॉलमध्ये बोलत असतात. तेवढ्यात रुपाली आणि मोना जातात आणि घाबरून बघत असतात. दीप्या म्हणतो, बापू अमोल कुठे? बापू म्हणतात, आर्याच्या खोलीत, त्याने आर्याला बरा करायचा विडाच घेतलाय. सगळे हसत असतात. रुपाली मोनाला म्हणते, आज भाऊजी आणि आर्या एकाच खोलीत राहणार. मोना म्हणते, वा रुपालीताई. ती म्हणते, तुझा उत्साह कळतोय मला, पण उत्साहाने काही होत नाही ना. अमोलला खोली बरं कसं काढायचं हे बघ. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.